अ, नमस्कार. स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया या विद्यार्थी संघटनेच्या वतीनं अ, जुन्नर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना शिक्षकांच्या रिक्त जागांच्याबद्दल एक निवेदन देण्यात आलेले आहे. अ, जुन्नर तालुक्यामध्ये एकूण तीनशे पन्नास अ, प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा आहेत. अ, त्याच्यामध्ये प्राथमिक शाळा ह्या दोनशे पासष्ट आणि उच्च प्राथमिक शाळा ह्या पंच्याऐंशी आहेत. या सर्व शाळांमध्ये अ, शिक्षण घेणारे जे काही विद्यार्थी आहेत ते सतरा हजार सातशे शहात्तर आहेत. त्याच्यामध्ये मुले हे नऊ हजार एकशे पंचेचाळीस आणि मुली आठ हजार सहाशे एकतीस इतक्या शिक्षण घेत आहेत. अ, त्याच्यासोबतच अ, जुन्नर पंचायत समितीच्या अंतर्गत अ, पदवीधर अ, शिक्षकांच्या ज्या काही जागा आहेत त्या पंच्याऐंशी आहेत. त्याच्यापैकी सत्तावन्न जागा ह्या भरल्या आहेत आणि अठ्ठावीस जागा ह्या रिक्त आहेत. अ, त्याच्यानंतर अ, विज्ञान, अ, भाषा, समाजशास्त्र यांच्या एकूण बासष्ट जागा आहेत आणि बासष्ट जागांपैकी तेहतीस जागा ह्या रिक्त आहेत. अ, त्याच्यासोबतच अ, ज्या काही प्राथमिक शाळा आहेत अ, दोनशे पासष्ट, त्या दोनशे पासष्ट प्राथमिक शाळांपैकी तीस ते पन्नास शाळा अशा आहेत का या तीस ते पन्नास शाळांना एकच शिक्षक अ, हा शिकवत आहे. त्याचं जिवंत उदाहरण जर घ्यायचं म्हणलं तर जुन्नर तालुक्यामधील अ, पश्चिम भागामध्ये अ, दुर्गावाडी नावाची प्राथमिक शाळा आहे, तिथं एकच शिक्षक आहे. जे त्याच्यासोबत हातवीची शाळा आहे, तिथं दोन शिक्षक आहेत. या तिन्ही शिक्षकांनी मिळून आठ वर्ग शिकवायचे आहेत. अ, त्याच्यानंतर अ, तांबेची जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे, देवळेची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे, राजूरची जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे. या तिन्ही पण अ, प्राथमिक शाळांनी एक ते दीड वर्षापासून सातत्यपूर्ण अ, शिक्षकांची मागणी करत आहेत. अद्याप जुन्नरच्या पंचायत समितीने या शाळांना शिक्षक उपलब्ध करून दिलेले नाहीत. शिक्षक उपलब्ध करून न दिल्यामुळं या तिन्ही पण शाळांची पटसंख्या ही कमी झालेली आहे. अ, त्याच्यामुळं अ, तिथल्या ग्रामस्थांनी आणि शालेय व्यवस्थापन समितीने पटसंख्या कमी होऊ नये आणि शिक्षणाची गुणवत्ता टिकून राहावी म्हणून सातत्यपूर्ण एक ते दीड वर्षापासून पंचायत समितीकडं शिक्षक देण्याची मागणी करत आहेत. अ, त्याच्यासोबत खामगाव असेल, अ, शितेवाडी असेल, त्याच्यानंतर अ, देवळे असेल, अ, त्याच्यानंतर अ, खडकुंबे असेल, त्याच्यानंतर फांगडे असेल, त्याच्यानंतर घाडघर असेल, अशा शाळांमध्ये देखील अ, शिक्षकांची संख्या एक कमी आहे. अ, त्याच्यामुळं अ, जुन्नर पंचायत समितीने या सर्व गोष्टींचा गांभीर्यपूर्वक विचार करावा आणि या सर्व शाळांवरती अ, तातडीनं शिक्षक द्यावेत.